मंडळी, तुम्हाला फ्लुएंट english का येत नाहीये? मी मराठी शाळेमध्ये शिकले म्हणून english येत नाहीये, किंवा माझं शिक्षण गावाकडे झालंय, खेड्याकडे झालंय म्हणून मला english येत नाहीये, तिकडे वाढले आहे, तिकडे वातावरणच नव्हतं म्हणून english येत नाहीये. तुम्ही नेमका याबद्दल काय विचार करताय? नेमकं काय कुठे अडतंय? तुम्हाला english बोलायला नक्की काय अडचण आहे हे ना आता जरा माझ्या लक्षात आलेलं आहे तुमचे कमेंट्स वाचून, तुमच्या प्रतिक्रिया ऐकून. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 अशी कारणं सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला english का बोलता येत नाहीये हे लक्षात येईल. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे english खूप अवघड आहे. आपल्या सगळ्यांनाच असं वाटतं की english भाषा खूप डिफिकल्ट आहे, खूप अवघड आहे. मी माझ्या शाळेत असतानाचा किस्सा तुमच्याबरोबर शेअर करते. मला एकदा ना असं म्हणायचं होतं की डोळा मारणे वाईट सवय, तर मी काय म्हटले, hitting eye is bad habit. आता इथे मी काय केलं, आपण जसं मराठी बोलतो ना तसंच मी english शब्द वापरून अगदी ट्रान्सलेट करून ते वाक्य बनवण्याचा प्रयत्न केला आणि मग माझ्या सगळ्या शाळेतले फ्रेंड्स मला हसायला लागले. त्यामुळे मला मान्य आहे की english थोडंसं डिफिकल्ट आहे, english बोलणं थोडंसं अवघड वाटणं साहजिक आहे. काय आहे ना, जोपर्यंत आपल्याला english भाषेचा बेस समजणार नाही आहे, जोपर्यंत आपल्याला सेंटेन्स बनवता येत नाही आहे, तोपर्यंत आपल्याला english अवघडच वाटणार आहे. पण ट्रस्ट मी, एकदा का तुमचा जो इंग्लिशचा बेस तुम्ही पक्का केलात ना की ही भाषा तुम्हाला अवघड वाटणार नाही आहे हे नक्की. त्यासाठी इंग्लिशचा बेस तुम्हाला पक्का करायचा आहे. सेकंड थिंग is, English बोलायला प्रचंड भीती वाटते, बरोबर आहे ना? english न येण्याचं कारण म्हणजे बोलताना भीती वाटते. समोरचा काय बोलतोय ते तुम्हाला कळतंय, पण आपण बोलायला जेव्हा जातो की मी बोलताना चुकेल का किंवा लोकं मला हसतील का, या सगळ्या कारणापोटी आपण बोलतच नाही. मग मला सांगा english कसं काय येईल? मला सांगा english काय भूत आहे का, गोस्ट आहे? ओके, त्याची भीती वाटायला, ओके, भूताची भीती वाटू शकते एखाद वेळेस, पण इंग्लिशची भीती तुम्हाला का वाटतेय? आपण भाषा का बोलतो याचा 2 मिनिटं तुम्ही विचार करा. समोरच्याला आपला मेसेज कन्वे करण्यासाठी आपण भाषा बोलतो, बरोबर? मग त्याच्यात घाबरायचं काय आहे? english बोलणं तर सोडाच, पण नॉर्मल बोलताना सुद्धा आपण कधी कधी घाबरतो. मग नॉर्मल मराठीत बोलताना सुद्धा बघा, तुमच्याकडे आता टू व्हीलर आहे, हां, ती टू व्हीलर तुम्ही पार्किंगला लावून तुमचा क्लास करायला गेलात किंवा ऑफिसला गेलात, काहीतरी काम करायला गेलात आणि परत आल्यावर तुम्हाला दिसलं की ते तुमच्या टू व्हीलरवर 2 माणसं बसली आहेत. आता तुम्हाला त्यांना सांगायचं होतं की इकडे बसू नका, मला माझी गाडी हवी आहे. पण तुम्ही तुमच्या टू व्हीलर जवळ तुम्ही गेलात आणि तुम्हाला भीती वाटायला लागली आणि मग घाबरून तुम्ही त्या माणसाला काहीच सांगितलं नाही आणि तुम्ही दुसरीकडे जाऊन उभं राहिलात. त्या माणसाला देखील काही लक्षात आलं नाही की बाबा तुमची गाडी असेल, ती माणसं तिकडेच बसून होती. पण तुम्ही पूर्ण वेळ ती माणसं जाईपर्यंत घाबरून दुसरीकडे तुम्ही लांब जाऊन उभे राहिलात. ती माणसं गेल्यावर तुम्ही गाडीवर बसणार, याला काही अर्थ आहे का? नाही की नाही? तुम्ही जाऊन सांगणार की अरे माझी गाडी आहे, उठा, मला पाहिजे. म्हणजे त्या लोकांना तुम्ही सांगितलं असतं की गाडी काढायची आहे, जरा बाजूला व्हा, तर ते झाले असते की नाही?
पण तुम्ही लाजलात आणि त्यामुळे तुम्हाला भीती वाटली. आपण घाबरलो, आपल्याला जरी भीती वाटली तरी त्यात नुकसान आपलंच आहे. त्यामुळे मला मान्य आहे की आपला खूपदा बिंदास बोलण्याचा स्वभाव नसतो, म्हणून आपण थोडंसं घाबरतो, पण नुकसान आपलंच आहे हे तुमच्या लवकरात लवकर लक्षात येणं गरजेचं आहे. सेम english भाषेचं सुद्धा आहे. ओके, तुम्ही english नाही बोललात, लोकांना काही फरक पडणार नाही आहे, पण तुमच्या डेव्हलपमेंटमध्ये कुठेतरी कमतरता येणार आहे किंवा तुम्हाला जे तुम्हाला बोलायचं आहे किंवा जे साध्य करायचं आहे तुम्हाला गोल, ते तुम्ही अचीव नाही करू शकणार लवकर. काही गोल असतील तुमचे, काहींचे जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचे असतात, काहींना फ्रेंडसोबत english बोलायचं असतं, काहींना काही पालक असतात त्यांना पेरेंट्स टीचर्स मीटिंगमध्ये english बोलायचं असतं. पण तुम्ही जर बोललातच नाहीत तर तुम्हाला काहीच येणार नाही, नुसतं तुम्ही कायम घाबरून राहणार आहात. ओके, तिसरी गोष्ट म्हणजे english फ्लुएंट येत नाही. ओके, मी बरेच जण असे बघितलेत की त्यांना english बोलायला बऱ्यापैकी जमतंय, ओके, पण मी अडखळते म्हणून मी बोलतच नाही किंवा मला ना शब्दच आठवत नाहीत असं म्हणतात आणि सोडून देतात. आता मंडळी, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा गाडी चालवली, ओके, तेव्हा एकदम घरातून डायरेक्ट हायवेवर नेली का गाडी चालवायला? नाही ना. तुम्ही काय केलात, गाडी पहिल्यांदा चालवली आणि कधी बंदच नाही पडली असंही झालंय का? नाही. आपण आधी गल्लीमध्ये जातो, मग थोडंसं मेन रोडवर जातो, मग थोडंसं यूटर्न वगैरे मारण्याची सवय करून घेतो. म्हणजे काय की सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा गाडी चालवली तेव्हा तुम्हाला ती गाडी एकदम व्यवस्थित चालवायला आली नव्हती, पण अगदी हळूहळू प्रॅक्टिस करून तुम्ही ती गाडी आता अगदी व्यवस्थित चालवता आहात. ओके, आणि तसंच english भाषेचं सुद्धा आहे की आपण english हळूहळू बोलायला सुरुवात केली की ऑटोमॅटिक आपण फ्लुएंट साऊंड करू हे नक्की. ओके, सो सुरुवातीला थोडं थोडं स्टार्ट करा. आता आपण जसे मी मराठी वाक्य म्हणतीये आणि मध्ये मध्ये you can use English words. आता हे वाक्य बघा, मध्ये मध्ये you can use English words. So Marathi बोलत चला आणि जिकडे पॉसिबल आहे स्टार्ट युजिंग english. ओके, बघा मी पण आत्ता तसंच केलं की नाही. सो मराठी वाक्य बोला आणि जिकडे तुम्हाला शब्द आठवतायत, english बोलावंसं वाटतंय, तिकडे थोडंसं english बोला. डे 1 पासून सगळे वाक्य इंग्लिशमध्ये बोला असं मीही तुम्हाला सांगणार नाही, but try to incorporate English in your daily life. Okay, आता बोललेलं समजतंय पण आपण बोलायला गेलो की गडबड होते, हे सुद्धा एक प्रॉब्लेम आहे. आता मुळात काय आहे ना, english भाषा थोडीशी विचित्र आहेच. तुम्ही म्हणाल हे तुम्ही म्हणताय पण हे खरं आहे. आता बघा ना, english शब्द काही काही असे असतात की तुम्हाला ऐकू ते सेम येतात पण त्याचे स्पेलिंग थोडंसं वेगळं असतं. ओके, उच्चार अगदी स्लाइट वेगळा असतो, जसं की टेल आणि टेल. आता बघा दोन्हीचा उच्चार आपल्याला टेल असा ऐकायला येतोय, पण ॲक्च्युली त्याचे उच्चार कसे आहेत, टेल आणि टेल, टेल आणि टेल दोघांचे स्पेलिंग्स पण वेगळे आहेत, पण अर्थ पण वेगळे आहेत. एकाचा अर्थ काय आहे? बोलणे. ओके, टेल टू टेल म्हणजे बोलणे आणि दुसऱ्याचा अर्थ आहे टेल म्हणजे शेपूट. बघा, मला जर आता म्हणायचं आहे टेल मी समथिंग आणि त्याऐवजी मी जर म्हणाले टेल मी समथिंग तर अर्थ वेगळा होतो. ओके, सो I know ही भाषा समजून तुम्ही घेईपर्यंत थोडंसं तुम्हाला वेळ जाईल, थोडंसं अवघड वाटणं साहजिक आहे. आणि खूप वेळा असं देखील होतं की समोरचा फास्ट बोलतोय म्हणून आपण पण ना अगदी त्याच्या स्पीडला मॅच करण्यासाठी फास्ट बोलायला लागतो आणि मग सगळ्यातच गोंधळ होतो. समोरचा काय बोलतोय याकडे आपण नीट बारकाईने लक्ष देत नाही, समोरचा कसं प्रोनाऊन्सिएशन करत आहे हे पाहत पण नाही आपण आणि त्यासारखं बोलण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला जेवढं english येतंय तेवढं पण तुम्ही विसरून जाल. हा खूप गैरसमज आहे माहिती आहे का, english फास्ट बोलता येणं म्हणजे खूप चांगलं english येणं, हा आपला मराठी माणसांचा गैरसमज आहे. आपण मराठी जसं काही जण बघा एकदम स्लोली बोलतात, हळूपणे, म्हणजे आवाजाने नाही, त्यांचा जो पेस असतो, पटकन पटकन मराठी बोललं तरी मराठी येतं आणि जर तुम्ही या स्पीडमध्ये मराठी बोललात तरी तुम्हाला मराठी येतं. तसंच इंग्लिशचं सुद्धा आहे. ओके, आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खूप पारंपरिक पद्धत वापरणे. बघा, english बोलता यावं म्हणून आपण अगदी पूर्वीपासूनचीच मेथड फॉलो करत आहोत. म्हणजे जसं रोज english पेपर वाचन, डिक्शनरी किंवा रोज एका वहीमध्ये 15-20 शब्द एकत्र अर्थासकट पाठ करायचे वगैरे, आणि तसंच english लिहिण्यासाठी स्पेलिंगसुद्धा पाठ करायचे. शाळेतसुद्धा मी हेच केलंय. पण सारखं तेच तेच करून कंटाळा नाही का येतो? ओके, मग आपण कधी कधी ते करायचं टाळतो आणि मग सोडूनच देतो ती सवय आणि मग गाडी परत जैसे थे होऊन जाते. Okay, back to square one. आता पण आजकाल इतके वेगळे वेगळे तुम्हाला टूल्स हँडी आहेत, जसं की इंटरनेट आहे, तुम्ही खूप सारे व्हिडिओ पाहू शकता. ओके, एखादा शब्दाचा उच्चार तुम्हाला कळलं नसेल तर गुगलवर ना गुगल प्रोनाऊन्सिएशन म्हणून एक आहे, तो शब्द तुम्ही फक्त टाईप केलात की ती बाई मस्तपैकी उच्चार करून दाखवते, तुम्हाला उच्चार पण त्याच्यामुळे कळू शकतात. आणि स्पेलिंग पाठ करण्याची ही कन्सेप्ट जी आहे आजकाल ना फोनिक्स नावाची नवीन कन्सेप्ट निघाली आहे, सो तुम्ही फोनिक्स वापरून सुद्धा स्पेलिंग पाठ करू शकता. सो आजकाल नवीन टेक्निक्स, नवीन मेथड्स इतक्या आलेल्या आहेत. आपण तेच तेच जर ट्रेडिशनल गोष्टी करत बसलो तर बोरिंग होऊ शकतं. म्हणजे त्या चुकीच्या आहेत अशा नाही, पण ते बोरिंग वाटतात. आता नवीन इतक्या गोष्टी आल्या आहेत, तुम्हाला जे आवडतंय ना ते तुम्ही ट्राय करून बघा. कोणीतरी सांगतंय हीच मेथड वर्क होते म्हणून तेच ट्राय करायचं असं नाहीये, तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही करा. नेक्स्ट सहावा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, ते म्हणजे आजूबाजूला english बोलण्याचं वातावरणच नाहीये.
माझ्याशी इंग्लिशमध्ये बोलायला कोणीच नाही आहे. तर मंडळी, हे देखील एक प्रमुख कारण आहे. मला english बोलायचं आहे पण मी कोणासोबत बोलू, किंवा घरात तर सगळे मराठी बोलतात, मग english बोलण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना. आणि फ्रेंडसोबत जर english बोललं तर ते काय म्हणतात, काहीतरी शायनिंग मारतीये, किंवा हां तुझं झालं का सुरू, आता हा प्रश्न येतोच आपल्याला, त्याच्यामुळे english बोलता येत नाही असं बरेच जण सांगतात. आता बघा, मला मान्य आहे की समजा आपण बघा अमेरिकेत गेलो आणि तिकडे सगळेच इंग्लिशमध्ये बोलतायत आणि ते ऐकून ऐकून आपण देखील त्यांच्यासारखं बोलण्याचा प्रयत्न करतो. आणि जर आपण आपल्या घरी english बोलायला लागलो किंवा बाहेर मित्रमैत्रिणींसोबत english बोलायला लागलो तर खूपदा असं होतं की जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की ते कधी कधी कोऑपरेट करत नाहीत आणि आपण दुसऱ्यांकडून असं एक्सपेक्ट नाही करू शकत की तू पण माझ्याशी इंग्लिशमध्ये बोलशील, आणि कदाचित मिसअंडरस्टँड पण होऊ शकतं की ही सारखी इंग्लिशमध्ये बोलते, हिला काय माज आलाय का वगैरे वगैरे. तर आता आपण इंग्लिशमध्ये बोलतो तर चक्क आपल्याला मराठीत उत्तर देऊ शकतात लोकं आणि that is okay. पण जर आपल्याला या प्रॉब्लेममधून बाहेर पडायचं असेल तर याचं मी तुम्हाला एक उत्तम सोल्युशन सांगते, ते म्हणजे स्टार्ट थिंकिंग इन english. म्हणजे काय बघा, आपण न कळत उठल्यापासून मनातल्या मनात विचार सुरू असतात आपले की चला आता काय करायचंय, ब्रश करूया, त्याच्यानंतर आता मला जरा उशीर झालेला आहे, पटकन दूध तापवते, चहा करते, चहा पिते, मग मस्त आंघोळीला जाते, छान कपडे घालते आणि मला लवकर डबा भरून मी ऑफिसला जाते. आता हे सगळे विचार बॅक ऑफ the mind सुरू असतात मराठीमध्ये. हेच तुम्ही थोडंसं कॉन्शियसली इंग्लिशमध्ये विचार करायची सुरुवात करा. जसं की oh I think I am going to get late, maybe I will miss my bus, so I will quickly make tea, I'll quickly have my breakfast and I'll leave for office. जे काही आहे, okay, where are my socks? I can't find my socks. Which color shirt should I wear? Should I be wearing red one or the blue one? What lipstick color should I wear today? So असे जे काही विचार आहेत तुमचे, तुम्ही जे काही विचार करताय की okay, I can't find my phone, where's my charger, oh have I filled my bag, where's my napkin, where's my water bottle. So हे आपण मग मराठीत आपण बॅक ऑफ the माइंडमध्ये विचार सुरू असतात की अरे हे कुठे आहे, ते कुठे आहे. सो हेच म्हणते मी, हे इंग्लिशमध्ये तुम्ही विचार करायला सुरुवात करा. ऑलराईट, म्हणजे कोणी माझ्याशी english बोलतच नाही आहे याचा तुम्हाला प्रॉब्लेमच येणार नाही. ओके, नेक्स्ट is English बोलण्याची प्रॅक्टिस तुमची कमी पडते. ओके, आपण खूपदा अशी खूप कारणं देतो की मला वेळच नाही आहे, आज ना मला जमलंच नाही, आज खूप काम आहे, आज मला english बोलायचं होतं पण काय ना थोडीशी खूप गडबड झाली, उशीर झाला म्हणून मी मराठीतच काम चालवलं, किंवा आज मी इंग्लिशमध्ये बोलायला सुरुवात केली पण खूप वेळ लागत होता म्हणून मी नंतर बोललेच नाही.
मित्रांनो, english बोलायचं आहे म्हणजे जसं आपण वेळ मिळाला की जिमला जातो, एक्सरसाइज करतो असं नसतं. ओके, आपण सतत बोललं पाहिजे, सतत येईल तसं, तुटकं फुटकं जरी येत असेल तरी तसं बोला, जसं येईल तसं बोला, कारण मग हळूहळू तुम्हाला सवय होईल. असं तुम्ही नाही ठरवू शकत की हा अर्धा तास मी इंग्लिशमध्येच बोलणार, असं नाही होत. आपण विसरून जातो, आपल्या डेली लाईफमध्ये इतक्या गोष्टी आपण करत असतो. सो असं तुम्ही कुठला तास नका ठेवू, जेव्हा पॉसिबल आहे तेव्हा तुम्ही english बोला in your entire day. Next, सर्वात इम्पॉर्टंट तुमचा एक गैरसमज बऱ्याच जणांचा मी सांगते, मॅडम english लिहिता वाचता येत नाही हो म्हणून बोलताच येत नाही. आता बघा, आपल्याला खूपदा असं वाटतं की आपल्याला english नीट लिहिता येत नाही आहे किंवा वाचता येत नाही आहे म्हणून आपण बोलायलाच नको. खूप वेळेला मी लोकं बघितलेत, आजी आजोबांचे नातवंड आजकाल परदेशात असतात आणि त्यांना आपल्या नातवंडांबरोबर इंग्लिशमध्ये बोलायचं असतं, पण काय होतं, आम्हाला english वाचायला येत नाही ना गं बाळा, आम्हाला लिहायला येत नाही म्हणून english बोलता येत नाही. पण तुम्ही कधी हा विचार केलाय का हो? आपण जेव्हा बाळ होतो, जेव्हा आपण शाळेत जायच्या आधीच आपण जेव्हा मराठी बोलायला लागलो तेव्हा काय आपण मराठी आपल्याला लिहिता वाचता येत होतं का? ओके, आपली जी मातृभाषा आहे ती आपण आधी लिहायला किंवा वाचायला शिकलो का? नाही, आपण बोलायला शिकलो. आई बाबा घरातले जसे सगळे बोलत होते ते वर्ड्स आपण कॅप्चर केले आणि तसं आपण बोलायला शिकलो. सो जर तुम्हाला english बोलायचं असेल तर it is not necessary की तुम्हाला यायला पाहिजे वाचता आणि लिहिता. ओके, हा खूप एक मोठा गैरसमज आहे. म्हणूनच speak english with Aishwarya माझ्या चॅनलचं नाव आहे. ठीक आहे, बोलता तुम्हाला येणारच. ओके, प्रॅक्टिस करा, तुम्हाला बोलायला नक्की येईल. आता अजून एक मुद्दा, बोलताना चुका होतील म्हणून बोलायचंच नाही. मी english बोलते पण ग्रामरमध्ये चूक झाली तर काय करू? बापरे, वाक्य बनवताना वाक्य बनवताच आली नाही किंवा एखादा शब्द मी चुकीच्या प्रकारे उच्चारला तर काय होईल? या सगळ्यांमुळे आपण english बोलतच नाही. आता बघा, चहा बनवताना पण आपण तो कायम बनवतो, पण कधी कधी तो उतू तरी जातो किंवा दूध पण उतू जाऊ शकतं, साखर कमी पडू शकते, दूधच जास्त पडतं, अशा गोष्टी होतच असतात. कारण आपण सगळी माणसं आहोत आणि माणूस हा चुका करतोच. मग आज चहा चुकीचा झाला म्हणून मी आयुष्यात आता चहा करणारच नाही किंवा चहा पिणारच नाही असे विचार आपण करतो का? नाही. मग english बोलताना सुद्धा तसंच आहे, एखादी चूक झाली तर नेक्स्ट टाइम ती चूक सुधारा. यावेळेस तुम्हाला काहीच तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे खूप घाण गेला, नेक्स्ट टाइम छान द्या. ओके, तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करा, लक्षात ठेवून जे काही तुमच्या चुका झाल्या आहेत नेक्स्ट टाइम त्या चुका करू नका. इतकं सिम्पल आहे. एवढं वाईट वाटून आता मी english बोलणारच नाही असं कशासाठी, हो की नाही? आणि अजून एक लास्ट मुद्दा मला सांगायचा आहे, पण महत्त्वाचा मुद्दा आहे. सगळ्यात मुख्य कारण म्हणजे एक्सपेक्टेशन्स. ॲक्च्युली मी याला नंबर 10 दिलाय, पण हे नंबर 1 वर असायला पाहिजे होतं, कारण खूप एक्सपेक्टेशन्स ठेवतो आपण स्वतःकडून सुद्धा आणि दुसऱ्याकडून सुद्धा. english बोलण्याच्या बाबतीत आपल्याला असं वाटतं की मी व्यवस्थित बोलायला पाहिजे, मी कायम अशी एकदम फ्लुएंट english बोलायला पाहिजे, कॉन्फिडन्स मला यायला पाहिजे, मी करेक्ट प्रोनाऊन्सिएशन बोललं पाहिजे. आणि मग सगळा प्रॉब्लेम इकडून सुरू होतो. ओके, काय होतं, आपण ऑलरेडी एक्सपेक्टेशन्स इतक्या हाय सेट केलेल्या आहेत स्वतःकडून की मग आपण कुठेतरी चुकतो, आपण english बोलायला कमी पडतो. बरं, मग नुसतं स्वतःकडून एक्सपेक्टेशन्स ठेवून नाही थांबत आपण. आपल्याला असं वाटतं की english बोलायला लागल्यावर दुसऱ्याने देखील आपल्याशी इंग्लिशमध्येच बोललं पाहिजे, आपण जसं बोलतो तसं त्याने सुद्धा बोललं पाहिजे, आपलं एखादं वाक्य चुकलं तर दुसऱ्याने आपल्याला हसलं पण नाही पाहिजे. आणि या गोष्टी आपल्याला सतत डोक्यात ठेवून ना आपण लोकांकडून आणि स्वतःकडून खूप एक्सपेक्टेशन्स ठेवतो. आपण कसं वागायचं बघा हे आपल्या हातात आहे, पण दुसऱ्याने आपल्याशी कसं वागायचं हे तुमच्या हातात आहे का? नाही. आपली प्रायोरिटी ओळखून आपण जर त्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपण नक्कीच चांगलं english बोलू शकतो. ओके, सो एक्सपेक्टेशन्स कोणाकडूनच ठेवायचे नाही आहेत, स्वतःकडून सुद्धा अगदी हाय एक्सपेक्टेशन नाही ठेवायचे. डेफिनेटली एक्सपेक्टेशन्स ठेवायचे, पण असं नाही की आता चला आता मी english शिकायला सुरुवात केली, आता एकदम फ्लुएंट english मी बोलणार, आता बघा सगळेजण माझ्याकडे बघतील की अरे वा अचानक ही english एवढं छान कशी काय बोलायला लागली. हे असे एकदम भन्नाट एक्सपेक्टेशन आपल्याला ठेवायचे नाही आहे. ओके, इकडे अजून एक मुद्दा सांगावा असं वाटतो, म्हणजे 10 कारणं मी सांगून झाली आहेत, पण खूपदा आपण असं करतो की आपण स्वतःला ना खूप दोष देतो, किंवा कधी कधी आपण आपल्या पालकांना देखील असं म्हणतो की तुम्ही मला english शाळेमध्ये घातलं नाही ना म्हणून आज मला english नाही आहे. हे अगदी चुकीचं आहे. स्वतःला दोष देणं सुद्धा आणि पालकांना दोष देणं पण चुकीचं आहे. कारण मला असं वाटतं एखादी गोष्ट जर आपण जिद्दीने करायची ठरवली आणि चिकाटीने त्या गोष्टीच्या मागे लागलो तर ती गोष्ट आपण नक्कीच साध्य करू शकतो. त्यामुळे मी मराठी शाळेमध्ये आहे किंवा गावाकडून आलेली आहे म्हणून मला english येत नाही, किंवा जे काही तुमचे रिझन्स आहेत म्हणून मला english येत नाही, ही सगळं कारणं झाली आहेत. ओके, जे झालंय ते झालंय, पास्ट आपण बदलू शकत नाही, पण आपलं प्रेझेंट ओके आणि फ्युचर आपण नक्कीच लक्ष देऊ शकतो. तुमचे गोल्स काय आहेत ते तुम्ही नक्कीच साध्य करू शकता. म्हणून आता स्वतःला दोष न देणं, english बोलायचं, काहीतरी गोल सेट करा. ओके, आता नवीन वर्ष येत आहे, नवीन वर्षी छान गोल सेट करा आणि ते फॉलो करा. ओके, सो मंडळी ही होती english बोलता न येण्याची प्रमुख कारणं. ओके, 10 रिझन्स मी तुम्हाला सांगितले. तुम्ही कुठलं कारण जास्ती रिलेट करू शकलात हे मला सांगा आणि प्लीज लक्षात ठेवा हे विचार असे करू नका. ओके, पॉझिटिव्ह विचार करत राहा. आणि माझा ॲप अजून डाउनलोड केलं नसेल तर ॲप डाउनलोड करा. speak english with aishwarya नावाचं माझं ॲप आहे. सगळ्या लिंक्स ज्या आहेत खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. प्री रेकॉर्डेड कोर्सेस आहेत, झूम क्लासेस आहे, फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. सो काही प्रॉब्लेम असेल तर कॉल करून किंवा ॲप डाउनलोड करून तुमच्या क्वेरीज तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ऑलराईट, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत keep practicing English and take care.